नमस्कार. Nagpanchmi निमित्त हे बनवलेले आहेत पातोळ्या. कोकणामध्ये हा पदार्थ बनवतात. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक सणाला वेगवेगळा पदार्थ बनवला जातो. पाहू शकता एकदम मऊसूत बनलेला आहे, मस्त झालेत. वा, किती जबरदस्त दिसतायत आणि चव तर एकदम अफलातून लागते. मस्त. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी हे तांदूळ भिजवून बनवणार आहे. हे 1.5 कप तांदूळ घेतलाय, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 2 तास भिजत ठेवायचं आहे. खानदेशामध्ये कानोले आणि खीर बनवतात. नगर आणि बीड मराठवाड्यात दिंड किंवा कानोटे बनवतात. असे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवत असतात. तांदूळ भिजत झालेला आहे 2 तास. आता हा नारळाचा चव घेतलाय 1.5 कप. ओला नारळ खिसून घेतलाय, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. आणि अर्धा कप गूळ घेतलाय. ह्याच्यामध्ये किस घालायचा आहे परतण्यासाठी. मी तसाच खिसलाय, त्याची पाट नाही काढलेली. 2-3 चमचे साजूक तूप घातले आणि एक अर्धा चमचा खसखस घातली. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, बदाम, काजू, पिस्ते, काय जे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील आवडतील तर नाही घातले तरी चालेल. आणि हा नारळाचा किस घालायचा आहे. मी त्याच्या पाठीचं न काढताच खिसलेला आहे. तुम्हाला जर काढायचं असेल तर काढू शकता. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. खीस थोडासा गरम झालाय, त्यामध्ये गूळ घालायचा आहे. अर्धा कपच गूळ घेतलाय मी. तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडासा गूळ घालू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचंय.
शक्यतो पिठीची उकड काढून बनवतात, पण मी पिठी उकड न काढता तांदळाची पेस्ट बनवून मग उकड काढणार आहे. वेगळी पद्धत आहे थोडी. आता हे छान परतलंय, जास्त ओव्हरकुक नाही करायचं, नाहीतर चिकट बनते. आता आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. त्यातलं पाणी काढून घेतलंय. ते तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. त्याला आता फिरवून घ्यायचंय. ते एकदम नाही बारीक होत, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. परत एक वेळा फिरवून घ्यायचंय आणि अर्धा कप पाणी घातलंय आणि त्याला छान आता फाईन पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित पाण्याबरोबर, म्हणजे छान सारखं बारीक होईल. मस्त पाहू शकता आता एकदम मस्त बारीक झालंय पिठासारखं. काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. आता कढई ठेवली गरम होण्यासाठी. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे, म्हणजे खाली चिटकू नाही आपली उकड त्यासाठी. चौकट पसरून घ्यायचे तूप. त्यामध्ये आपण काढलेले पीठ घालायचे.
आणि लगेच हलवायचे, नाहीतर त्याच्या गुठळ्या बांधतात. मस्त पाहू शकता झाली का नाही छान मऊसूत एकदम उकड मस्त झाली. त्याला झाकून ठेवायचे. 6-7 मिनिटांनंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचे. परत 5 मिनिटांसाठी मी झाकून ठेवले. सर्व मिळून 10 मिनिट हे उकड मी कमी फ्लेमवरती झाकून ठेवली होती हटल्यानंतर. आता आपल्याला काढून घ्यायची त्याला. पाहू शकता किती मऊसूत झाली. थोडंसं तूप लावून मऊ करून घ्यायचे. हळदीच्या पानामध्ये करतात, पण इथं पुण्यात भेटत नाही, तर मी केळीच्या पानावरतीच बनवणार आहे. हळदीच्या पानामुळे छान वास येतो त्याचा, मस्त असते, पण नाही भेटत आहे ते. त्याची पारी बनवून घ्यायची आपल्याला. पातळ जेवढी करता येईल तेवढी पातळ करून घ्यायची पारी.
मस्त. आता हे सारण भरायचे. पाहू शकता सारण कसं व्यवस्थित झालंय, जास्त कडक नाही बनले. मस्त. आणि आपण करंजी करतो तसा आकार द्यायचा आहे, चिटकून घ्यायचा आहे वरच्या साईडने. मस्त. चाळणीला तूप लावून घ्यायचंय. आपण चाळणीत उकडणार आहोत. त्यामध्ये आता ही पातोळी ठेवायची आहे. मस्त. तसेच पानासहित ठेवायची, पानामध्येच उकडायची. आता दुसरी घेतलेली आहे बनवायला, ती पण पातळ करून घ्यायची. वाटल्यास तुम्ही पेपर टाकून किंवा पान टाकून लाटण्याने लाटू शकता, पण गरज नाही. मस्त पातळ लाटायचे, हाताने बनवायचं पातळ एकदम. पारी पाहू शकता मस्त पातळ झाली. तर सारण भरायचे. मस्त उकड व्यवस्थित झालेली आहे, त्याच्यामुळे ते मस्त चिकटले जाते आणि छान चिटकून घ्यायचं, नाहीतर उकडल्यानंतर सारण बाहेर निघण्याची शक्यता असते. व्यवस्थित झाल्यात, फुटत नाही, काही नाही हात लागला की. ते दोन झाले आपले बनवून. अजून एक बनवून दाखवते. पीठ छान हातावर मऊ करून घ्यायचे.
मस्त हे पण भरून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी सर्व बनवून घेतले. Nagpanchmi च्या नैवेद्यासाठी बनवले जातात. आणि चव जर म्हणाल तर अफलातून लागते चव याची. वा, मस्त झालेत. आता हे उकडायला ठेवायचे. 6 जर केले तर कढईमध्ये पाणी ठेवले पॅनमध्ये आणि पाण्याला उकळी आलेली आहे. नेक्स्ट स्टँड ठेवून त्यावरती चाळणी ठेवली आणि त्याच्यामध्ये पातोळे ठेवलेले आहेत. त्याला आता मीडियम टू लो फ्लेमवरती मी 12 मिनिट उकडून घेतलेलं आहे. 15 मिनिट ठेवलं तरी चालेल, अंदाज पाहून ठेवा. तयार झालेले आहेत आपल्या पातोळ्या. आता मस्त काढून घ्यायचे. वा, पाहू शकता एकदम उरल्या नाही काय नाही, एकदम जशाला तशा छान उकडून निघले. सगळे अशाच काढून घ्यायचे आणि जरा हळू काढायचे, फुटले नाही पाहिजे. वा, काय मस्त कलर आलाय आणि दिसतायत खूप सुरेख. वा, मस्त झालेले आहेत सर्व. आता तयार आहेत आपल्या ह्या पातोळ्या. आता पाहू शकता, एक कट करून दाखवते.
मस्त. वा, भन्नाट झाले, चव पण खूप छान होते. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. थोडंसं तुपाची धार टाकायलाच हवी, तुपाशिवाय पातोळ्या नाही छान लागत खाण्यासाठी. वा मस्त. ह्या नैवेद्यासाठी Nagpanchmi निमित्त तयार आहेत आपल्या पातोळ्या. चला तर मग भेटूया नवीन एका रेसिपीपर्यंत मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ.